नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया ज्वारीचे पळी पापड. म्हणजेच ज्वारीच्या पिठाचा वापर करून हे पापड सोप्या पद्धतीने बनवले जातात आणि चवीला जणू आपण ज्वारीचे बिबडे पापड खात आहोत याचा भास होतो, इतके हे चविष्ट असतात. ओला पापड खायला तर अतिशय उत्कृष्ट असतो, मात्र जर तुम्हाला वर्षभरासाठी स्टोअर करायचे असेल तर नक्की तुम्ही स्टोअर करा, इतका परफेक्ट हा पापड बनतो. तर मंडळी नक्की संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा परफेक्ट वाळवण रेसिपीसाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं एक मोठं पसरट भांडं मी घेतलेलं आहे, यामध्ये आपण आता पिठं घालून घेऊया. तर इथं एका वाटीचं माप फिक्स करायचं, म्हणजे त्याच वाटीच्या मापाला पिठं मोजायची आहे, शिवाय पुढे पाणी देखील मोजायचं आहे. तर दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे कसं पापडाला बाइंडिंग येते आणि पापड फाटत नाही. आता पीठ आपल्याला रात्रभर भिजत घालायचं आहे, यासाठी यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर सुरुवातीला ज्या वाटीने आपण पीठ मोजले त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी सहा वाट्या पाणी मोजून घेतलेलं आहे आणि हे पीठ आता आपण व्यवस्थित आधी भिजवून घेऊया. तर इथं पिठाच्या गाठी राहायला नको, पीठ व्यवस्थित यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, यासाठी हे चार ते पाच मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर मंडळी लक्षात असू द्या, हे पापड मला उद्या बनवायचे आहे, त्यासाठी मी आदल्या रात्रीच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित प्रकारे हे भिजलेलं आहे. यामध्ये एकही पिठाची गुठळी किंवा पिठाची जी लेअर असते वर ती दिसत नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर पीठ छान भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच हे आंबवून घ्यायचं आहे आपल्याला, यामुळे थोडी आंबट चव पापडाला येते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता पीठ किती छानपैकी आंबलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करायचं, थोडा थोडा आंबट वास याला येतो, पण यामुळेच पापड खूप छान लागतात. तर रात्रभर किंवा आठ ते दहा तास पीठ जरी भिजवलं तरी छान पापड होतात. आता एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पिठं मोजली आणि सुरुवातीला सहा वाट्या पाणी घातलं आहे त्याच वाटीच्या मापाने मी पुन्हा नऊ वाट्या पाणी एका भांड्यात मोजून घेतलेलं आहे. तर मंडळी तीन वाट्या आपलं पीठ होतं, प्रत्येक वाटीसाठी पाच वाट्या पाणी आपण घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे पंधरा वाट्या संपूर्ण हे पाणी आपण वापरणार आहोत. पाणी थोडं गरम करून घ्यायचं, जेव्हा हलकंसं गरम होईल तेव्हा यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. दीड चमचा जिरं, दीड चमचा तीळ आणि नंतर आवडीप्रमाणे तिखट तुम्ही यात घालू शकता. तर दोन चमचे मी तिखट घातलेलं आहे, थोडं तिखट आंबट असे चविष्ट हे पापड लागतात. नंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहे, त्या देखील आपण यात टाकूया. तर मंडळी मी आधी देखील उल्लेख केलेला आहे की हे पापड जणू बिबडे पापड खाल्ल्याचा भास होतो, इतके हे चविष्ट असतात. आमच्या खानदेशामध्ये उन्हाळ्यात बिबडे पापड खूप आवडीने बनवतात आणि खातात. जर तुम्हाला हे बिबडे पापड आवडत असतील तर अशा सोप्या पद्धतीने हे पापड देखील तुम्ही नक्की ट्राय करा.
ज्याप्रमाणे जिरं, तीळ आणि तिखट टाकलं त्याप्रमाणे तीन चमचे मीठ देखील यात घालून झालेलं आहे. व्यवस्थित हे मसाले आपण मिक्स करून घेऊया. आता मध्यम आचेवर पाणी हे चांगलं गरम झालेलं आहे. त्यावेळेस आपल्याला जे पीठ आपण व्यवस्थित मोडून घेतलेलं आहे, म्हणजे हे आपलं मिश्रण तयार आहे, ते यात टाकायचं आहे. तर पाणी उकळल्यानंतर टाकू नका, नाहीतर या पिठाच्या गाठी होतील. अशा प्रकारे हलकं गरम असतानाच पिठाचं मिश्रण यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि सतत हे आपल्याला चालवत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम मी मीडियम ते हाय ठेवणार आहे. सतत मिक्स करत असताना आपल्या लक्षात येतं की हळूहळू हे मिश्रण घट्ट होत जातं. तर बघू शकताय तुम्ही, मीडियम गॅस फ्लेमवर दहा मिनिटाच्या अवधीमध्ये बऱ्यापैकी घट्टपणा याला आलेला आहे आणि हळूहळू याला बबल्स देखील येत आहे, म्हणजे उकळी येत आहे. तर मंडळी आता लक्षात असू द्या, अशा प्रकारे मोठ्या मोठ्या चार ते पाच उकळ्या येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे हा घाटा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, यात कच्चापणा राहायला नको, नाहीतर पापड आपले फाटतील. आणि शिवाय जेवढा हा घट्ट होईल तेवढा आपल्याला हे पापड बनवताना सोपं जाईल. तर अशा प्रकारे मी हे वीस मिनिट शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे संपूर्ण घाटा शिजवण्यासाठी वीस मिनिटांचा कालावधी इथं लागला. आता मी गॅस बंद केलेला आहे. पापड हे कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचे असतात, त्यासाठी एक कॉटनचा कापड मी घेतलेला आहे, त्याला ओलं केलं, खाटेवर टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे हे पळी पापड मी बनवून घेत आहे. बनवताना जास्त पातळ याला बनवू नका आणि जास्त जाडसर देखील ठेवू नका. पळीभर आपण मिश्रण टाकल्यावर थोडं अलगद फिरवायचं आहे, म्हणजे पसरवून घ्यायचं आहे आणि पापड बनवून घ्यायचे आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अवधीमध्ये पापड आपले बनवून होतात. आणि जर तुम्हाला हा घाटा खाण्याची इच्छा असेल तर असाही हा घाटा आपल्या बिबडे पापडप्रमाणे चवीला लागतो. आमच्याकडे तर मुलांनी खूप आवडीने हे खाल्ले. आता हे व्यवस्थित आपल्याला वाळवून घ्यायचे आहे आणि जसे हे संपूर्ण वाळवून होतात आठ ते दहा तासानंतर कडकडीत उन्हामध्ये वाळल्यावर हे पापड बऱ्यापैकी सुकलेले आहेत. आता हे काढताना आपल्याला बिबडे पापड आपण नेहमी काढतो त्याप्रमाणेच काढायचे आहेत. हा कापड आता आपण पलटी करून घ्यायचा, म्हणजे पलटवून घ्यायचा. अशा प्रकारे यावर पाण्याचे शिपके टाकायचे, म्हणजे हा थोडा ओला करायचा. कापड ओला केल्यानंतर पाच मिनटं याला व्यवस्थित भिजू द्यायचा आहे आणि मग आपण बिबडे पापड काढतो त्याप्रमाणे हे पापड काढायचे आहे. तर मंडळी या पद्धतीने हे विदर्भातील ज्वारीचे धापोडे अगदी परफेक्ट तयार होतात. अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर पापड तुम्ही बघू शकता किती परफेक्ट निघालेला आहे आणि असा ओला पापड खायला इतका चविष्ट असतो की आम्ही बऱ्यापैकी असे ओले पापड संपवून घेतले आणि जे उरले ते पापड इथं तुम्ही बघू शकताय. तर मंडळी असा हा परफेक्ट पापड तयार झालेला आहे. याला तुम्ही असा देखील खाल्ला तर चविष्ट आहेच.
तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे ज्वारीचे पापड म्हणजेच ज्वारीचे धापोडे किंवा ज्वारीचे बिबडे आहे ना नक्कीच परफेक्ट. तर या व्हिडिओसाठी लाईक बनतो, तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा की तुम्हाला कसे वाटले हे पापड. तर अशा परफेक्ट व भरपूर वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करा.